छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव समीर भैया यांच्या हस्ते सोयगाव तालुक्यातील पळसखेडे येथे गृहोपयोगी किटचे वाटप करण्यात आले. 595 गरजूंनी या किटचा लाभ उचलला. किटमध्ये तेल, हरभऱ्याची डाळ, साखर, रवा अशा उपयोगी वस्तूंचा समावेश होता. किट वितरणावेळी पळसखेडचे सरपंच राजू एकनोद, गोपी जाधव, बबलू हाजीत, मनोज शेवगन, दिलीप पांढरे, पांडू तडवी, मौदीन तडवी, प्रकाशचंद जैन, अमर राजपूत, रवी शेवगन आणि अनेक ग्रामस्थांची उपस्थिती होती. Express1 न्यूजसाठी पळसखेडहून संतोष गर्दे यांची रिपोर्ट.
आणि ज्यांना नाही आली, फॉर्म भरलेली आहे, त्यांना डायरेक्ट आता त्यांच्या खात्यावर 4,500-4,500 रुपये येणार. 4,500-4,000 रुपये येणार. आणि बाकीच्यांना ज्यांना 3,000 मिळाले त्यांना 1500-1500 रुपये येतील. आणि म्हणून मुख्यमंत्री मोदींनी, आपले पालकमंत्री, आपले विभागाचे आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी एवढा चांगला निर्णय आपल्यासाठी घेतलाय. आता 1500 रुपये महिना आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर असाच आशीर्वाद साहेबांच्या पाठीशी कायम ठेवलं, 3,000 रुपये पगार झाल्याशिवाय राहणार नाही. 3,000 रुपये पगार. आणि साहेब नेहमीच गोरगरिबांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी तत्पर असतात. नेहमी तुम्ही बघा, काम एकदम व्यवस्थित या ठिकाणी करण्याचा प्रयत्न मंत्री महोदयांचा असतो. आपल्या सर्व माता भगिनी या ठिकाणी बसलेले आहेत. आज तुमचा आनंदाचा क्षण दिले. कोरोना काळामध्ये तुम्हाला धान्य दिलं, तुम्हाला किराणा दिलं, तुम्हाला किट दिली, तुम्हाला सॅनिटायझर दिलं, साबण दिलं, मास्क दिलं. अशी काळजी तुमची वेळोवेळी मंत्री महोदय सत्तार साहेब, तुमचे भाऊ या ठिकाणी करतात. म्हणून या पळसखेडा गावामध्ये रोड रस्ते बघा, वरखेडी ते पळसखेडा इतकं चांगला रस्ता आहे की थोडंसं पाणी घाललं नाही.